मंद्रुप येथे दहावी व बारावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ संपन्न. छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक 350 वर्षपूर्ती निमित्त दक्षिण सोलापूर तालुक्यातील दहावी व बारावी उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ व करिअर मार्गदर्शन शिबिर DS Kawale गुरुजी कॉम्प्युटर संस्थेत थाटात पार पडला. या कार्यक्रमात सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुले, स्वाती साखरे, महावितरणच्या अभियंता अल्ली मोरे, आप्पासाहेब पाटील, माजी कृषी सभापती आप्पाराव कोरे, श्रीकांत अंजुटगी, प्राध्यापिका मीनाक्षी जोखारे, स्वाती साखरे, सुमित साळुंखे, संयोजक अभिजित जवळकोटे, सिद्धेश्वर जोखारे, अविनाश जवळकोटे, सोमशंकर जवळकोटे, उमाशंकर राऊत यांच्यासह पालक, विद्यार्थी, दक्षिण सोलापूर तालुक्यातील पत्रकार उपस्थित होते. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांचा फेटा, सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र, भेटवस्तू देऊन गौरवण्यात आले.
माझं नाव प्रज्ञा दिनकर वाघमारे. मी न्यू इंग्लिश स्कूल कुसूर या प्रशालेची विद्यार्थिनी आहे. माझं आयुष्यातील ड्रीम IAS आहे.
द्वितीय क्रमांक शाळा लोकशाळा विद्या मंदिर. टाळ्या जोरदार देऊया.
नमस्कार, स्वप्नील संजय मेत्रे. मी लोकसेवा विद्यामंदिर मंद्रुपमध्ये दहावी शिकलो. माझं ड्रीम आहे इंजिनियर. धन्यवाद.
टाळ्या देऊया जरा. सन्मान फाईल आणि गुलाब पुष्प.
माझे नाव पूजा नाना धोंडी. मी दहावी संपली. माझ्या शाळेचे नाव मंद्रुप माध्यमिक विद्यालय मंद्रुप. माझं ड्रीम आहे IAS.
अरे वा.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.